आले घेऊन त्या.
हो ना, काढलं का?
काढलं.
Happy birthday to you.
मेणबत्ती नसते.
अरे गरम वाफ येते तिथं.
जरा अरू मामाला ओवळ.
जाडलेला गं.
हा मानते मी चाकू. मामाला ओवळ जा.
चढा का येते ताई.
केकलाच होतं की बॉक्सला.
ओवळ.
हे बाबा चौघी पाच जण
हो का आलं.
पुढे उभा राहशील.
चौघी तरी होते.
दिदा फोटो काढला का?
दाजी येतो वाटतं.
मम्मी, दीदीला बोलव की.
मी येऊ का तळवट दाखवतो तात्या.
अगं जायचं ते अगं जायचं.
राहू दे.
काय जोर कसला जोर
सगळंच नाही का? वाट्या बिट्या होत्या की.
हो दिसते तरी.
जोर
नाव
तोंड आवळून धरून.
दीदी, माव इकडं.
फोटो काढ की. काढते, निघतात ह्याच्यात फोटो.
मम्मी, दीदीला बोलव की.
काय ग? वाट्या होत्या ना कपाटात प्लास्टिकच्या. धर.
कसं?
भाजी कुठे
मला
आता थोडा थोडा केक.
हा, असलेलं देतात तसं तसं.
आणू.
अगं दुकानात आहे का ताई, दुकानात?
दुकानात माहिती का?
हो, तो मोबाईल आहे ना.
वळला मी.
आय, आता मला तिकडं मला.
चालतंय, मी करत बोलल्या.
हळद नसते काय लागत.
नाही.
<laughs> खंडेरायाला लाव की हळद.
हा? कुठं करंट बसतो?
अगं सोनं नाही होय.
हो, बाईकला बाईकला. हो, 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 हो.
सोन्याची अंगठी लागते. पुढे.
अजून करंट बसतोय.
हा?
त्याला ना त्याला टिकवला.
ये, तांदूळ काय करत नाही का?
अगं, वा, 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 तिथं करंट बसतो, त्या लाईट बोर्डाला.
नाही का आधीच्या कानातलं नाहीतर देताना टाकून काय काय करून काय हवं
तुझ्या एक अवतार आहे.
काय.
मम्मा, तुला यायचंय. तुला. राहू दे. अगं, तुला नाही यायचं, तू उभा त्या कोपऱ्यात.
दिसती.
अरे नाही काय करत ते.
हो.
आडवं कॅमेऱ्याला हात लावून.
तिकडं
मामाची पण मिठी लय कॅमेराकडे आहे. आम्ही त्याच्याकडे. मामाची
मम्मी.
दिसती लय. छत्री आहे का? छत्रीनं झाकतो. निघला का? अरे फोटो पण काढ एक साईडला काढला.
हा. हो, काढलं. काढला.
राहू दे, ते तर लय येड आहे. चाकू आणला. मागं कुठे गेली तुझी? अरे थांब की 2 मिनिटं.
बाहेर एकदम मुसळधार पाऊस चालू आहे आणि लाईट वगैरे जाईल यासाठीच गडबड केलेली आहे आम्ही पटकन बड्डे आवरण्याचा, कारण लाईट गेल्यावरती खूप अंधार अंधार आणि म्हणावं तसंच झालं आणि लगेच 2 मिनिटात तर लाईट गेलेलीच आहे, कारण पाऊसच इतका जोरदार होता ना त्या दिवशी.
पाऊस आलाय बाई.
वारं नव्हतं काय नव्हतं, शांत एकदम पाऊस होता.
मला तिघाला पण.
हा, मी ए दीदी, तू बी एक टाकली.
तुम्ही लय शान आहे ग, बसा.
अगं, माझ्या मामा.
हे येते ते मग मी बाहेरच्या खर्चून काढते तुला थोडी.
मामा लय खाते. मामा, तू जास्त हसायला.
Happy birthday
To You, happy birthday to you, happy birthday dear मामा.
Happy birthday happy birthday आता द्या मला केक. May God bless you. शिवला अर्धा दे, शिवला अर्धा दे.
आम्ही इकडे चिकू आलो इकडे.
आला का सगळं?
आलं.
आरपीला इकडे दाखवायचा.
हा आता.
धर.
आता वयाचा.
ए मामा भाजे, मामा म्हणतोय हात चांगला येतं का?
धर. आयो. अरे
हात चांगला येतं. होय, भाचं किती प्यार करतात का मामाला.
अरे कोणी खाल्लं हे? तुला कोणी खाल्लं?
होय.
अरे आम्ही मोठा असं करतो.
नाही, मला चाललंय खावा खावा खावा.
होय, भाच्याचं ना मामाचं नातं असंच असतं.
मामा त्याने मगाशी आणलं मला.
हे बापे, हॅपी बर्थडे नाही.
हे बापे, हॅपी बर्थडे भैया. नाही.
धर आदू, आणि रविदादाने केलेले खरं तेच
धर आदू, मी चालते थोडा तुकडा.
श्रावण महिन्यात पूर्ण कांद्याचा केक.
हॉटेलचे रीलच्या डायलॉगचे शूटिंग करतात, ॲक्टिंग करतात त्यांची बघून.
हलू नको. बसून खा पोरा घरात.
आणि पुढं आता शिवनंही त्यांच्या रीलची ॲक्टिंग केलेली आहे.
ए सराला का ए
खरं तेच हॉटेल रविदादाचं आहे. त्यांच्या रीलची शिवने डिट्टो ॲक्युरेट अशी ॲक्टिंग केलेली आहे.
ए मामा, तुझं तेवढं सेलिब्रेशन काय मामाचं सेलिब्रेशन होते मग आपण केक वर
व्हिडिओ मी क्लिप शेवट जोडलेली आहे.
झालं का आम्हाला बघा.
बड्डे झाल्यानंतर असंच थोडा वेळ लाईट आली म्हणून थोडंसं शूट केलं.
आणि ह्यांना ती कुठं आहे? आम्ही असंच खातो, राहू दे. मम्मी दरे.
तर शिवने छान ॲक्टिंग केलेली आहे, तुम्ही पहा.
ए दरे मम्मी
मामीला त्यांना दे ना तरी संपून टाकते.
दर की. जावंच लागतं.
होय, काय करतात रवी शिंदे?
मटण कापत्यात, मटण शिजवत्यात आणि नाद करावं लागतच नाही, जायलाच लागतं.
हा, कुठं करायचा?
नाही, यावंच लागतंय.
यावाच लागतंय. तेच.
खरं तेच टाका आणि खटाखट.
हा, तू जाणार आहे का त्यांच्या हॉटेलला?
हो, भारी पिकी.
कधी? हा, कधी येताय तुम्ही?
टकाटक.
हा, खटाखट टकाट.